आणि यानंतरची एक मोठी आणि एक धक्कादायक बातमी आहे शालार्थ आयडी घोटाळ्यासंदर्भातली. शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणी आता सायबर पथकाने एक मोठी कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये आणखी दोन मुख्याध्यापकांना नागपूरमधून अटक केली आहे. शेषराम कुथे आणि हेमंत राठोड अशी या आरोपींची नावं आहेत. बोगस आयडी तयार केल्याचा त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आला आहे. दरम्यान हा घोटाळा नेमका का होता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पूर्व विदर्भातील 36 शाळा संचालक पोलिसांच्या रडारवर होत्या. शिकवता न येणाऱ्या शिक्षकांना सुद्धा बोगस शालार्थ आयडी देण्यात आलं होतं. शिक्षकांसोबतच संस्था चालकही जबाबदार असल्याचं यानंतर समोर आलं. आतापर्यंत या प्रकरणी 18 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. संस्था चालकांवर सुद्धा आता कारवाईची शक्यता वर्तवली जाते. आतापर्यंत 675 पेक्षा सुद्धा जास्त बोगस आयडी जारी केल्याची माहिती आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्यासोबत आहे. तेजस, नेमका हा सगळा आता प्रकार कुठल्या दिशेला चाललाय आणि आता आणखीन काय काय अपडेट्स या प्रकरणातून येत आहेत?
नक्कीच सिद्धेश, आपण जर बघितलं असेल तर राज्यभरात गाजत असलेला शालार्थ आयडी घोटाळ्यात सायबर पथकांनी आणखी दोन मुख्याध्यापकांना नागपूर येथून अटक करण्यात आलेली आहे. शेषराम आसराम कुथे व हेमंत मधुकर राठोड अशी या अटकेतील आरोपींची नाव. एकंदरीत बघितलं असेल तर या संपूर्ण घोटाळ्यात जर बघितलं असेल तर मोठे मासे जे आहेत ते पोलिसांनी पकडले आहेत आणि आता सुद्धा संपूर्ण संदर्भात चौकशी सुरू आहे. SIT सुद्धा गठीत करण्यात आली. आता पावसाळी अधिवेशनात जर बघितलं असेल तर अनेक आमदारांनी जे आहे ते शालार्थ आयडी संदर्भात जे आहे ते मुद्दे उचलले आणि या संदर्भात आणखी कठोर शिक्षा व्हावी, या संदर्भात आणखी सखोल चौकशी या संदर्भात संपूर्ण आपले त्यांनी मत मांडले. एकंदरीत बघितलं असेल तर पोलीस या संपूर्ण आयडी संदर्भात बघितलं असेल तर ज्यांच्यावर आरोप लावलेले असे शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे गेलीच नाही अशा प्रकारची जी माहिती आहे ते समोर येतात. मुख्याध्यापक आणि वेतन निरीक्षक यांच्या ती फाईल होती अशी माहिती आहे. जे दोन लोक अटकेत आहेत त्यांनी अशा प्रकारचा गैरप्रकार केला आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर SIC या संपूर्ण गैरप्रकारामध्ये एकूण 2019 पासून सुरू होता. यामध्ये 574 बोगस शिक्षकांची नियुक्ती जी आहे ते बनावट कागदपत्राद्वारे केली होती आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या संगमताने हा घोटाळा सुरू होता. भंडाऱ्यातील नानाजी पुटके शाळेत पराग पुडके यांची नियुक्ती झाल्यानंतर हा संपूर्ण घोटाळा बाहेर आला आणि या संपूर्ण आरोपींना जर बघितलं असेल तर आज जे आहे ते हजर करण्यात येणार आहे.
पण तेजस, आतापर्यंत या सगळ्या प्रकरणी किती जणांना अटक करण्यात आली आहे?
सिद्धेश, जर बघितलं असेल तर या संपूर्ण संदर्भात आतापर्यंत 23 लोकांना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये छोटे मोठे संपूर्ण अधिकारी आहेत. त्यामुळे या संपूर्ण संदर्भातला आका कोण आहे हा संपूर्ण महत्वाचा भाग आहे. त्यामुळे पोलिसांच्या सुद्धा जे आहे चौकशी आहे ते त्या दिशेने सुरू आहे. उपसंचालक असतील, शिक्षण अधिकारी असतील, त्यासोबतच कर्मचारी असतील, असे अनेक लोक आहेत जे आहेत ते संपूर्ण रडारवर आहेत. त्यांना सुद्धा या संदर्भात अटक झालेली आहे. शिक्षण घोटाळा जे आहे ते शिक्षण घोटाळा विदर्भातील आता गाजत असलेला आणि त्यासोबतच या संपूर्ण संदर्भाने आहे. त्यामुळे नेमका या संपूर्ण याच्यातला आका कोण आहे या संपूर्ण याच्यात पोलिसांची सुद्धा चौकशी सुरू आहे.
हो, खरं आहे नक्कीच तेजस.
सिद्धेश.
त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामधून आणखी कोणकोणते खुलासे समोर येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.